विनापरवाना मुरुम वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर मंडळ अधिकाऱ्यांनी जप्त केले. ही कारवाई उमरखेड तालुक्यातील पिंपळगाव इथं करण्यात आली. हे दोन ट्रॅक्टर संदीप शिंदे आणि नितेश माटाळकर यांच्या मालकीचे आहे. दोन्ही ट्रॅक्टर विनापरवाना मुरुम वाहतूक करताना आढळून आले. त्यामुळे मंडळ अधिकाऱ्यांनी कारवाई केली. दंडात्मक कारवाईसाठी तहसीलदार उमरखेड यांच्याकडे हे प्रकरण सादर करण्यात आलं आहे. ही कारवाई बिटरगावचे मंडळ अधिकारी गजानन सुरोशे, कोतवाल वासुदेव जुकुटकर आणि त्यांच्या पथकानं केली. या कारवाईमुळे विनापरवाना मुरुम वाहतूक करणाऱ्यांचे मात्र धाबे दणाणले आहे. मंडळ अधिकारी गजानन सुरोशे यांचं पथक 4 एप्रिल रोजी रात्री 2 वाजता गस्त घालत होतं. दरम्यान रतन नाईक नगर शेत शिवारालगतच्या पैनगंगा नदीपात्रातून रेतीची चोरी होत होती. तेव्हा या पथकानं ट्रॉली आणि एक ब्रास रेती जप्त केली. या कारवाईत 6,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या वाहनाचे चालक पंकज कोटेकर याच्यावर बिटरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर त्याच रात्री 2 वाजता विडूळ इथं रेतीचे लोड केलेले स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर, विना नंबर लाल रंगाची ट्रॉली आणि हेड एक ब्रास रेतीची विनापरवाना वाहतूक आढळून आली. चालक रावसाहेब देवराय याच्यावरही कारवाई करण्यात आली.